नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तासगाव तालुक्यातील चिंचणी जिल्हा परिषद गट अत्यंत संवेदनशील समजला जाणारा या चिंचणी जिल्हा परिषद गटाअंतर्गत चिंचणी पंचायत समिती गण आणि कुमठे पंचायत समिती गणाची सध्याची निवडणूक. या चिंचणी पंचायत समिती गणातील निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण आलो आहोत चिंचणी जिल्हा पंचायत समिती गणातील उमेदवार महेश दादा पाटील. दादा नमस्ते.
नमस्कार. नमस्कार.
दादा, आपला परिचय थोडासा सांगा आणि नेमकं आपण कोणत्या पार्टीकडून उभे आलात तेही सांगा.
मी संजय काकांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी उभारलेलो आहे चिंचणी पंचायत समिती गणातून. मला काकांनी जी आत्तापर्यंत मी जी निष्ठा राखली त्याचं एक फळ म्हणून काकांनी मला आज तिकडं इकडून तिकडं उचलून मला उभा केलेला आहे. इकडं कुमठी पंचायत समिती गणातून माझ्या मिसेस अरुणा महेश पाटील ह्या उभारलेल्या आहेत. गेल्या वेळेला सुद्धा काकांनी संधी दिलेली होती, थोडक्या मतामध्ये तिचा पराभव झाला. ह्या टायमाला नक्की वातावरण एक नंबरचं आहे. आता बऱ्याचशा गावात मी स्वतः फिरलेलो आहे. शिरगाव असून देईल, कवठेएकंद असून देईल, नागाव असून देईल, कुमठे स्वतः असून देईल. छान वातावरण आहे ह्या टायमाला. नक्की ह्या टायमाला विजय हा 100% असणार आहे माझा.
दादा, आपण ज्या चिंचणी पंचायत समिती गणातून उभे आहात त्या चिंचणी पंचायत समिती गणाची रचना कशी आहे, नेमकी कोणकोणती गावं त्याच्यामध्ये येत आहेत?
चिंचणी पंचायत समिती गणामध्ये चिंचणी, कवठेएकंदचं 3 वार्ड, 4, 5, 6, मतकुणकी आणि उपळावी असं मतदान आहे. 16,000 मतदान असू शकेल अंदाजे.
एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे या तुमच्या पंचायत समिती गणामध्ये सगळ्यात मोठं गाव आहे ते चिंचणी.
चिंचणी.
आता एकूण तो मतदारसंघ पूर्वीपासून आपण पाहिला तर माजी खासदार संजय काका पाटील यांचा बालेकिल्ला समजला जातोय. त्या एकूण या निवडणुकीमध्ये त्या जिल्हा परिषद गटामध्ये खूप वेगळ्या नाट्यमय घडामोडी घडल्या. त्याच्यामध्ये आपण जिल्हा परिषदेला पण अर्ज भरला होता आणि पंचायत समितीला पण अर्ज भरला होता. आता ह्या पंचायत समितीच्या निवडणुकींना आपण सामोरं जात आहे, तर सध्या आपला प्रचाराचा एक दौरा पण पूर्ण झाला असेल. काय परिस्थिती आहे आता पंचायत समिती गणामध्ये?
चिंचणी पंचायत समिती गणामध्ये जर बघितलं तर आज आमची तिसरी पिढी दिनकर, स्वर्गीयवासी दिनकरआबा पाटील यांच्या तिसरी पिढी माझ्या आज काम करते त्यांच्या चिंचणीच्या नेतृत्वाखाली माझी. तर पहिले आम्ही लहान होतो त्या टायमाला दिनकराबा, स्वर्गीय दिनकराबा यायची इथं, अँबॅसिडर गाडी असायची आमच्या चुलत्यांची इथं घराची, वसंतराव मारुती पाटील आमचे चुलते होते, त्यांच्यापाशी यायचे. आम्ही लहान होतो त्या टायमाला, म्हणजे तेव्हापासून आम्ही त्या घराशी एकनिष्ठ तिसरी पिढी आमची आहे आता. त्यामुळं काकांनी सुद्धा एक खरोखर एक माझ्यात एक वेगळं काहीतरी बघितलं असं मला तिकडं उमेदवारी दिली, काकांनी विश्वास ठेवला. तर मला चिंचणीच्या बाबतीत काय म्हणायचं आहे की आता शेवटी एवढं मोठं गाव जिल्ह्यात महाराष्ट्रात नामित असलेलं गाव असल्यामुळं ऑलरेडी मला तिथं म्हणावं असं चिंचणी गावात जर म्हणावं असं मला काम करता येणार, कारण ऑलरेडी सगळी कामं तिथली झालेली आहेत त्यांच्या ह्याच्याखाली. राहिलेला विषय आहे तो उपळावे असून देईल, मतकुणकी असून देईल किंवा कवकट पलीकडचा भाग असून, ती आता आपण काकांच्या नेतृत्वाखाली आपण अगदी वेगळ्या वळणावर आपण नेऊन ठेवू 100%.
आता एक या चिंचणी जिल्हा परिषद गटामध्ये एक नाट्यमय घडामोडी झाल्या की तिथं आपल्या पार्टीनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं चिंचणी जिल्हा परिषद गटाचे जे प्रभाकर बाबा होते त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. तिथं अक्षयभैया पाटील यांना त्यांनी चाल दिलेली आहे. असं असताना वरती तुतारीचं चिन्ह आणि खाली घड्याळाचं आपलं चिन्ह आहे. तिथं तुतारीच्या उमेदवारानं सुद्धा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. हे अतिशय नाट्यमय घडामोडी घडल्या. या एकूण या नाट्यमय घडामोडीमध्ये आता ज्या 7 तारखेला निवडणुका होत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला तसा काय त्याच्यामध्ये काय वाटतंय नेमकं कशा पद्धतीनं मतदान होईल?
आता कसं झालं की ज्यावेळेला आमची काकांची ज्यावेळेला टोटल चर्चा व्हायची त्या टायमाला काकांचं एकच होतं डोक्यात होतं की आम्हाला एक महिना दीड महिना आमच्या गावाचं सांगितलं होतं की मी माझ्या घरात कोणालाही उमेदवारी देणार नाही, प्रभाकर बाबांना असून देईल, काकींना असून देईल. माझ्या देखत येळावीची जेवढी कार्यकर्ते आलते, उमेश दादा असतील, सगळी त्यांची टीम आलती येळावीची, त्यांनी काय सांगितलं होतं की माईंना म्हणजे काकींना येळावीतून उभा करा. तर त्यावेळेला सुद्धा मी तिथं होतो की काकांनी ठासून सांगितलं की मी दुसऱ्यांदा सांगतोय म्हणले की मी माझ्या घरातला कोणी उमेदवार मी देणार नाही. तर आता शेवटी ती दोघं जण आवी काका असून देते किंवा काका असून देते, त्यांनी दोघांनीही गावात संघर्ष नको म्हणून, काकांनी सुद्धा म्हणजे गावात संघर्ष नको म्हणून मी ज्या दिवशी काकांनी बैठक घेतली मोठी गावाच्या समोर, त्या टायमाला काकांनी म्हणजे सांगितलं की मी बाबांची उमेदवारी मी म्हणजे लढवणारच नव्हतो म्हणून सांगितलं तिने अजिबात पहिल्यापासून, की गावात संघर्ष नको म्हणून मी पूर्ण माघारी घेतो म्हणून सांगितलं त्यावेळेला.
म्हणजे हा एकदम नाट्यमय घडामोडी झाल्या. म्हणजे जिथं संजय काकांचं होम ग्राउंड होतं, प्रभाकर बाबांचा दावा होता, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने त्यांनी घरामध्ये कोणाला उमेदवारी नको असं म्हणून त्यांनी सगळे उमेदवार पाठीमागे घेतले आणि तिथं तुम्हाला संधी दिली. म्हणजे एकूणच एक निष्ठावान किंवा त्यांच्याशी प्रामाणिक राहिला याचंच नक्कीच फळ आपल्याला फळ म्हणावं लागेल.
नक्की 100%, 100%.
दादा, हे सगळं करत असताना आता विषय ज्यावेळेला निष्ठावानाचा येतो त्यावेळेला एकूण त्या उमेदवाराची क्षमता पण पाहिली जाते. आपण यापूर्वी नेमकं कोणत्या कोणत्या पदावरती काम केलं किंवा त्याचा या एकूण निवडणुकीवरती कसा परिणाम असणार आहे?
मी तसं जर बघायला गेलं तर हा कुमटी हा आराबांचा बालेकिल्ला होता, पण आज परत काकांच्या नेतृत्वाखाली मी जी गावात कामं 2007ला ज्यावेळेला मी इलेक्शन लढलो ग्रामपंचायत, त्या टायमाला मला पराभव पत्करावा लागला. तिथनं पुढं आमचे चुलते ही झाल्यानंतर तिथनं पुढं मी जे चालू केलं गावाच्या विकासासाठी अहोरात्र ज्यावेळेला हे केलं त्यावेळेला 2013ला 2012-13ला ग्रामपंचायतला त्यावेळेला आम्ही आराबांचा एक गट आणि आमचा गट म्हणून दोन्ही मिळून आम्ही पॅनल उभा केलं. आणि त्यावेळेला मला वाटतं 15-0 त्यावेळेला झालं त्यावेळेला, म्हणजे विरोधी गटात जे आहेत ते हे झालं. तर तेव्हापासून जी आमची सुरुवात झाली काम करण्याची. तर आज जर बघितलं तर आज सगळ्यात आनंद वाटतो की आमचं नरसिंह मंदिर जे ग्रामदैवत आहे ते पूर्ण झालेलं, म्हणजे सगळ्यांच्या गावाच्या सहकार्यानं, पूर्ण गावानं सहकार्य केलं आपल्याला. <clears throat> वर्गणी बाबतीत असून देईल किंवा त्या संजय काकांनी सुद्धा जवळजवळ मला वाटतं या मध्यंतरी पर्यटनमधून 50 लाख रुपये दिले, त्याच्या अगोदर 30 लाख रुपये दिले ते. आणि गावानं सुद्धा म्हणजे एवढी की आता पूर्ण तालुक्यात असं मंदिर आपलं नाही, असं मंदिर आपलं नरसिंह मंदिर हे गावाच्या सहकार्यानं झालेलं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची एक आनंदाची बातमी. दुसरं म्हणजे जेवढ्या अंतर्गत 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काकांच्या खासदारकीच्या ह्याच्यामध्ये एवढा निधी गावात दिला काकांनी, रस्ते जेवढे अंतर्गत रस्ते असतील, मेन रोड असतील, आता मतकुणकीपासून नरसिंह मंदिरापर्यंत मध्यंतरी गेलेला 4 कोटी 60 लाख रुपयाचा रस्ता काकांनी गेल्या वर्षी मंजूर केला. ते आता काम चालू आहे ते आता सध्या. ते आता काम म्हणजे मतकुणकीपासून आता मतकुणकीच्या लोकांना किंवा कुमट्या लोकांना इकडून जायला आता म्हणजे एक नंबर झालाय रस्ता, एक नंबर डांबरी चालू आहे आता काम
त्याच पद्धतीने विकास तुम्हाला आता पंचायत समिती गणामध्ये करावा लागणार आहे.
नक्की.
त्याच्यामध्ये चिंचणी, उपळावे, मतकुणकी ही 4 गावं, कवठेकांचे काही वॉर्ड आहे, हे सगळं गृहीत धरून आपण हे सगळं काम करत असणार आहे. आता दादा, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना निवडणुकीमध्ये आपला रणनीती सुरू झाली, आपली उमेदवारी फायनल झाली, एकूणच निवडणूक सुरू होणार तितक्यातच आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. या घटनेचा एकूण या निवडणुकीवरती काय परिणाम होतोय किंवा तुम्हाला तसं काही जाणवतंय का?
आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी दुःखद घटना घडली की ती आम्हाला 2 दिवस त्यातनं आम्ही बाहेर पडलोच नाही. पण शेवटी इलेक्शन लागलेलं आहे, त्याच्यानंतर आपल्याला ते करावं लागणार आहे शेवटी, पण मनावर बोजा ठेवून हे करून आपल्याला ते पार पाडावंच लागणार आहे. तर मग काकांनी मध्यंतरी सांगितले की 3 दिवस दुखवटा, तुम्ही 3 दिवस कोणीही बाहेर फिरू नका. 3 दिवस आम्ही निवांत घरी बसलो. पण आता तिथनं पुढे प्रचार चालू केलेला आहे.
मग त्याचा परिणाम निवडणुकीवरती काय होईल का, असं काय वाटतं तुम्हाला?
त्याचा परिणाम आता निवडणुकीवरती तसं आत्ता जर काही सांगता येणार नाही तसं.
एकूणच की आता तुमचे मात्र ही दुःखद घटना झाल्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून सावरून आता निवडणुकीला सामोरं जावं लागतंय.
नक्की.
कार्यकर्त्यांचंही बळ असेल किंवा कार्यकर्त्यांची मनधरणी करून किंवा कार्यकर्त्यांना मनधैर्य वाढवण्यासाठी तुम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी करताय. आता या एकूण पंचायत समिती गणामधला मला वाटतं आपला एक दौराही पूर्ण झाला असेल. काय प्रतिसाद देत आहेत लोक किंवा लोकांच्या कोणत्या प्रश्नावरती लोक आपल्याशी बोलतायत?
बाहेरच्या गावामध्ये नागाव कोटे असून देईल, कवठे एकंद असून देईल, शिरगाव असून देईल किंवा उपळावी मतकुणकी असून देईल, तर बाहेरच्या गावामध्ये माझ्या गावाकडे बघून माझ्यावर 100% लोक विश्वास ठेवायला लागले ते की बाबा ह्यो कामाचा माणूस आहे, कुमट्यामध्ये खरोखर म्हणजे त्यांनी काम भरपूर केलेलं आहे ते. त्यामुळे माझ्या गावाकडे बघून हा पॅटर्न मी प्रत्येकाला सांगितलं की कुमट्यातलं जी काम आहे ते हा पॅटर्न आहे मी 100% धुळगाव असून देईल, नागाव असून देईल, उपळावी असून देईल, कवठेएकंद असून देईल, शिरगाव असून देईल, ह्या सगळीकडे मी हाय अशा पद्धतीने मी काम या पुढच्या वर्ष 5 वर्षात करणार आहे.
बरोबर. म्हणजे एकूणच लोकही चांगल्या पद्धतीने बोलतायत की मग आश्वासक चेहरा म्हणून लोकांना आता वाटतंय. आता या निवडणुकीच्या निमित्तानं आपण लोकांशी बोलताय, लोकांशी जाऊन भेटताय, तुमचे प्रचार दौरे वगैरे सगळे सुरू असेल. नेमका कोणता अजेंडा घेऊन आपण पुढे चाललाय किंवा
त्याला शिक्षण महत्वाचं आहे, सगळ्यात शिक्षण महत्वाचं आहे. आज जर बघितलं तर इंग्लिश पॅटर्न आत्ता बघितला तर तुम्ही बघताय तुम्ही की इंग्लिश पॅटर्न म्हणजे लहान लहान मुलं प्रत्येक ह्याची नेते मंडळी बाहेर इंग्लिश यायला जातात. तर आज बघितलं तर आत्ता ह्या 4 वर्षात 5 वर्षात जर बघितलं तर खरोखर मराठी शाळा सुद्धा म्हणजे एक नंबरच्या टॉपची व्हायला आता सध्या. त्यामुळे आपल्याला भर त्याच्यावर जास्त द्यायला लागणार आहे.
दादा, या निवडणुकीच्या निमित्तानं आपण मतदारसंघामध्ये फिरताय, लोकांशी बोलताय, लोकही आपल्याशी बोलतायत. हे सगळं करत असताना ही जी निवडणूक आपण डोळ्यासमोर ठेवली आहे ती नेमकी कोणत्या मुद्द्यावरती ठेवलेली आहे किंवा कोणतं विजन घेऊन तुम्ही जात आहात? पक्षाचा जाहीरनामा असेल किंवा त्याच्यातल्या कोणत्या मुद्द्यावरती आपण फोकस ठेवून या निवडणुकीला सामोरं जात आहे?
आत्ता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो शिक्षणाचा आहे. आज आपल्याला जर बघितलं तर बऱ्याचशा लोकांचा कल हा इंग्लिश मीडियमकडे चाललेला आहे. तर आपल्याला जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत त्याच्यावर सगळ्यात महत्त्वाचं लक्ष द्यायला लागणार आहे आपल्याला आता सध्या. कारण आता जर गरिबाची मुलं सुद्धा बाहेर बऱ्याचशा म्हणजे वेगवेगळ्या परीक्षेतने एक नंबर टॉपर यायला लागले ह्याच्यातली मुलं सुद्धा, आपल्या मराठी शाळेतली मुलं जर बघितलं तर. पण थोडा जर आपण जर त्याच्याकडे जर लक्ष जर दिलं तर खरोखर मोठी मुलं जी आहेत ती बाहेर वर्षाला 1 लाख रुपये डोनेशन भरून हे करून मोठ्या त्यांना चालतंय. पण जे सर्वसामान्य जे लोक आहेत ना, त्यांची जी मुलं आहेत, गोरगरीब मुलं आहेत, ती लहान मुलं, ती तिथला पाय आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला करायला लागणार आहे. जिल्हा परिषदेची शाळा सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आपलं ते असणार आहे. आरोग्य पण सगळ्यात महत्त्वाचं ते पण आहे. आरोग्याच्या विषयी पण आपल्याला व्यवस्थित करायला लागणार आहे. दुसरं तुम्हाला सांगायचं म्हणजे महिला सक्षमीकरणाचं सुद्धा आपल्याला म्हणजे हाती घ्यायला लागणार आहे. आपल्याला सक्षमीकरणासाठी ज्या बचत गटातील महिला ज्या आहेत त्या विविध छोटे छोटे जे उद्योग तयार करण्याची त्यांची ही आहे, त्यांना सगळ्यात महत्त्वाचं आपण त्यांना बळ दिलं पाहिजे आणि ते आपल्याला महत्त्वाचं आहे. कारण एक महिला जर उभारली तर पूर्ण कुटुंब उभा राहतं या. आणि आज आपले स्वर्गीय अजितदादांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे ती योजना महिन्याला 1500 रुपये प्रत्येक महिन्यात ती सुद्धा अजितदादांची आणलेली ती खरोखर एक नंबर झाली. एवढं गोरगरिबाला त्याच्या आता हे मिळत आहे. मी बघतोय आज ग्रामपंचायतीमध्ये ज्या वेळेला पैसे जमा होतात त्या टायमाला मी बघतोय की रांगाच्या रांगा लागलेल्या असतात. म्हणजे एवढं ही वाटतंय, मनाला समाधान वाटते की ही स्कीम अजितदादांनी ही केली. खरोखर त्या म्हणजे त्या नेत्यांच्या पक्षामध्ये आम्ही काम करतो हे खरोखर आमचं भाग्य.
म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं विजन घेऊन आपण लोकांसमोर चाललेला आहात. लोकांना या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. या सगळ्या बाबी होत असताना आपण या निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांना नेमकं काय आव्हान कराल?
मतदारांना हेच आव्हान करीन की मी इथून पुढे आत्ता मी वेळ देतोय, माझं आज गाव बघा, मला गावात मला मी कोण आहे किंवा काय आहे किंवा काम करतोय मला सांगायची मला अशी वाटत नाही. पण मी बाहेरच्या लोकांना मी आपल्या म्हणजे धुळगाव असून देईल, उपळावी असून देईल, मतकुणकी असून देईल किंवा कवठेएकंद, नागाव आणि शिरगाव असतील. मी जे गावासाठी माझ्या वेळ दिलेला आहे तेवढा नक्की मी वेळ देईन. गावात जेवढी कामं मी केलेली आहेत तेवढी नक्की 100% कामं मी माझ्या ह्या गावात करून हे चिंचणी जिल्हा परिषद गण हा एक वेगळ्या दिशेवर मी नेऊन ठेवण्याचा प्रयत्न नक्की करेन 100%.
या निमित्तानं आपण आपल्या एकूण निवडणुकीच्या धामधुमीमध्ये किंवा गडबडीत सुद्धा तुम्ही वेळ काढला, महाराष्ट्र मराठी न्यूज सोबत आपण चर्चा केली, आपलं विजन आपण सांगितलं, मतदार आपल्याशी काय बोलतायत किंवा एकूण मतदारसंघाच्या दृष्टीनं आपण काय करणार आपलं विजन सांगितलं. कुमठे गावाप्रमाणेच आपण एकूण चिंचणी पंचायत समिती गणामधल्या प्रत्येक गावाचा विकास करण्याचा आपला हेतू आहे किंवा ध्येय आहे, त्या दृष्टीने आपण वाटचाल करत केलात. महाराष्ट्र मराठी न्यूज सोबत आपण आलात, आपली मन दिलखुलास चर्चा केली, बातचीत केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.